नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज चार लोकांमध्ये किंमत सर्वांनाच हवी असते, पण ही किंमत कशी मिळवावी हा प्रश्न सर्वांनाच पडतो. या प्रश्नाचेच उत्तर या व्हिडिओमध्ये मिळेल. जर लोक तुम्हाला चिल्लर समजत असतील, लोक तुम्हाला किंमत देत नसतील, तर यामध्ये लोकांची नाही तर स्वतः तुमची चूक आहे. लोक तुम्हाला हलक्यामध्ये घेतात कारण तुमच्या सवयी तशा असतात. आपल्या स्वभावामध्ये अशा काही सवयी असतात, त्यामुळेच समोरचा व्यक्ती आपल्याला अजिबात किंमत देत नाही, मानसन्मान देत नाही. तर अशाच काही सवयी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ज्या आपण बदलल्या तर समाजामध्ये आपली किंमत नेहमीच वाढत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली सवय म्हणजे कमी बोला. कमी बोलण्याचे खूप जास्त फायदे आहेत. कमी बोलण्याचा पहिला फायदा म्हणजे आपल्या प्रत्येक शब्दाची किंमत समाजामध्ये टिकून राहते. व्यर्थ बडबड करणारे लोक कोणालाही आवडत नाहीत. फक्त मोठे मोठं बोलायचं, करायचं तर काहीच नाही, अशा लोकांना समाजात कोणीही मानसन्मान देत नाही. याउलट जी लोक कमी बोलतात त्यांच्या प्रत्येक शब्द समोरचा व्यक्ती लक्ष देऊन ऐकत असतो. त्याचबरोबर अशा व्यक्तीला तज्ज्ञ, समजूतदार, हुशार अशा उपमा दिल्या जातात. जास्त बोलणाऱ्या व्यक्तीला लोक कंटाळतात. याउलट कमी बोलणाऱ्या व्यक्तीशी लोक नेहमी संपर्क ठेवतात. चार लोकांमध्ये आपल्या शब्दाची व्हॅल्यू ठेवण्यासाठी कमी बोलणे अतिशय गरजेचं आहे. जिथे आपली बोलण्याची गरज आहे आणि आपण आपले मत मांडण्याची गरज आहे तिथंच बोला, नाहीतर शांत राहा. 2. नाही म्हणायला शिका. एखाद्यानं एखादं काम सांगितलं की लगेच पळत जायचं आणि त्याचं ते काम करायचं, या सवयीमुळे समोरचा व्यक्ती आपला पुरेपूर फायदा घेतो. आपल्याला वाटेल ते काम सांगून किंवा आपल्याकडून कोणत्याही अपेक्षा करून आपल्याला त्रास देत राहतो आणि तोच त्रास जर आपण सहन केला तर ती व्यक्ती कधीही आपल्याला किंमत देणार नाही. जर स्वतःचे एक वेगळे स्थान निर्माण करायचं असेल, स्वतःला किमती बनवायचं असेल तर समोरच्या व्यक्तीच्या एखाद्या अपेक्षेला किंवा कामाला किंवा मागणीला वेळच्या वेळी नाही म्हणायला शिका. एखाद्याला मदत करा, एखाद्यासाठी वेळ द्या, एखाद्याच्या गरजेला पडा, पण प्रत्येक वेळेला नाही. कारण प्रत्येक वेळेला आपण त्याची हाक ऐकून पळत गेलो तर त्याला आपण रिकामटेकडे वाटायला लागू. त्यामुळे समोरच्या व्यक्तीसाठी किमती राहण्यासाठी त्याच्या एखाद्या गोष्टीला नाही म्हणायला शिका.
प्रत्येक वेळेला त्याच्यासाठी अवेलेबल राहू नका. 3. लगेच रिप्लाय देऊ नका. समोरची व्यक्ती तुम्हाला काहीही सांगत असेल किंवा तुम्हाला त्रास देत असेल तर लगेच प्रत्येक गोष्टीला रिप्लाय देऊ नका. समजा एखादी व्यक्ती तुम्हाला आनंदाची बातमी सांगत असेल तरी त्याच्या आनंदावर लगेच रिॲक्ट होऊ नका किंवा समोरची व्यक्ती तुम्हाला राग घेण्यासाठी फुसकावत असेल तरी देखील तुम्ही लगेच रिॲक्ट होऊ नका. समोरच्या व्यक्तीचं काय मत आहे ते पूर्णपणे ऐकून घ्या आणि मगच तुम्ही त्या गोष्टीला रिप्लाय करा. समजा तुमचे एखाद्याशी भांडण लागले असेल आणि तो व्यक्ती समोरचा तुम्हाला वाटेल तसे बोलत असेल तर नक्कीच त्याचे बोलणे स्पष्ट ऐकून घ्या आणि लक्षात घ्या. त्या गोष्टीचा बारकाईने विचार करा आणि योग्य शब्दातच त्या व्यक्तीला रिप्लाय द्या, तरच तुमचा रिप्लायचा उपयोग होईल. नाहीतर समोरच्या व्यक्तीबरोबर चुकीच्या शब्दात केलेले वक्तव्य तुम्हाला फालतू बनवू शकते. 4. विचारपूर्वक निर्णय घ्या. आयुष्यामध्ये बरेच निर्णय आपले चुकू शकतात, पण निर्णय चुकणे हे नैसर्गिक आहे. पण आपला एखादा निर्णय वाईट प्रकारे फसला तर आपली समाजामध्ये निंदा बदनामी होऊ शकते. त्यामुळे भविष्यातील एखादे नियोजन करत असताना नेहमी एकांतात बसून शांततेने चिंतन करून सारासार विचार करूनच निर्णय घ्यावा. आपल्याला यशाकडे जायचं असतं, अपयशाकडे नाही. कारण यश आपल्याकडे असेल तर लोक मागे पुढे करतील आणि अपयश आलं तर तेच लोक आपल्याला समजून न घेता निंदा करायला सुरू करतील, आपल्याला व्हॅल्यू देणार नाहीत. पण मित्रांनो, अपयश आलं म्हणून घाबरायचं नाही. विचार करून निर्णय घेऊन यशाकडे वाटचाल करायची आणि समाजामध्ये व्हॅल्यू मिळवायची. 5. तुमच्या कामावर फोकस करा. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी होऊन समाजामध्ये वेगळं नाव कमवायचं असेल तर तुमच्या कामावर फोकस करा. कष्ट मेहनत करूनच आपण यशस्वी होऊ शकतो. आपल्या आयुष्यात जे काही हवं आहे ते कमवू शकतो. त्यामुळे कष्टाला पर्याय नाही. तुमच्या ध्येयासाठी, तुमच्या यशासाठी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. ज्या वेळेला तुम्ही यशस्वी होता त्यावेळेला समाजामध्ये किंमत कशी राखावी याचा विचार करावा लागतो. यशस्वी लोकांना समाजामध्ये व्हॅल्यू आपोआपच मिळत असते. त्यामुळे स्वतःला सिद्ध करण्यासाठी स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा. 6. कोणाशीही वाद घालू नका. एखाद्याला सवय असते सतत इतरांशी भांडण काढायची, व्यर्थ बडबड करायची, वाटेल तसे बोलायचे. अशी लोकं प्रत्येकाच्या आसपास असतात. पण अशा लोकांचे निरीक्षण करा. अशा भांडखोर लोकांना समाजामध्ये कोणीही विचारत नाही, कोणीही किंमत देत नाही. म्हणून अशा लोकांना पाहूनच आपण त्यांच्याकडून एक शिकवण घ्यायची की कधीही कोणाशीही वाद घालायचा नाही. एखादी व्यक्ती आपल्याला मुद्दामून त्रास देत असेल तर त्या व्यक्तीशी सतत भांडत बसायचं नाही. त्याचे बोलणे नीट ऐकून घ्यायचं आणि एकदा स्पष्टपणे सडेतोड उत्तर द्यायचं.
जे लोक सतत समोरच्या व्यक्तीला उत्तराला उत्तर देत बसतात त्यांना लोक भांडखोर समजतात आणि अशा लोकांना कधीही व्हॅल्यू मिळत नाही. त्याचबरोबर अशा लोकांच्या कोणीही संपर्कात राहत नाही. अशा लोकांचे व्यक्तिमत्व अतिशय खराब असते. त्यामुळे समाजामध्ये किंमत हवी असेल तर कधीही कोणाशीही वाद घालत बसू नका. शांत रहा आणि पुढे चला. 7. विनाकारण जास्त ज्ञान देऊ नका. एखाद्या व्यक्तीला न मागता सल्ला देण्याची सवय असते किंवा आपल्याकडे जे ज्ञान आहे ते इतरांना सांगत फिरण्याची सवय असते. पण प्रत्येकाला सल्ल्याची किंवा ज्ञानाची गरज नसते. जी गोष्ट फुकट मिळते त्याची कधीच व्हॅल्यू नसते. म्हणून आपले ज्ञान किंवा आपला सल्ला कधीही कोणालाही फुकट देऊ नका. जो आपल्याकडे याची मागणी करतो त्याला जरूर द्या. समोरच्या व्यक्तीला शहाणपण शिकवण्यात काहीच अर्थ नसतो. खरंच समोरच्या व्यक्तीला आपल्या सल्ल्याची गरज असेल तर त्याला मार्गदर्शन करा. स्वतःला चार लोकांमध्ये किमती ठेवण्यासाठी विनाकारण कोणालाही जास्त ज्ञान देत बसू नका. 8. श्रीमंत बना. पैसा हा पैसा तर आहे, खरी किंमत मिळवून देणारे साधन. या निर्जीव पैशामुळेच सगळे चक्र फिरत आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला समाजामध्ये लोक आवर्जून किंमत देतात. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्या मागे पुढे लोक करत असतात आणि अशा लोकांकडेच लोक अट्रॅक्ट होत असतात. त्यामुळे आयुष्यामध्ये योग्य वेळेत पैसा कमवायला शिका आणि त्यासाठी कष्ट, मेहनत करण्याची गरज आहे. ज्याच्याकडे पद आहे, पैसा आहे त्यालाच या समाजामध्ये किंमत आहे. तुम्हीच ठरवा आता वेळ वाया घालवायचा की कष्ट करून श्रीमंत बनायचं. 9. पुस्तकातून शिका. पुस्तकांना मित्र बनवा. यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी चांगल्या मार्गदर्शनाची गरज असते आणि हे मार्गदर्शन चांगली पुस्तकं करू शकतात. पुस्तक वाचणे, त्यातून शिकणे ही सवय प्रत्येकाला असायलाच हवी. कारण वाचनाच्या सवयीने किंवा पुस्तकाच्या संपर्कात जो व्यक्ती आहे त्याला आयुष्यात कधीही अपयश मिळत नाही किंवा निराशा, मानसिक त्रास होत नाही. चांगल्या चांगल्या पुस्तकांना मित्र बनवा आणि आयुष्यामध्ये अनुभवी व्यक्ती बना. पुस्तकातून शिका, ज्ञान घ्या आणि यशस्वी जीवनाचे धडे घ्या. एक दिवस असा येईल की तुमच्या या ज्ञानामुळेच तुम्ही सर्वश्रेष्ठ ठराल. पुस्तकाच्या संपर्कात राहिल्याने मिळालेल्या ज्ञानामुळे तुम्ही आयुष्यात कधीच अपयशी होणार नाही आणि एक दिवस असा येईल की लोक तुमच्याकडे यशाचे सल्ले घ्यायला येतील. 10. स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घाला. समाजामध्ये किंमत मिळवण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनवण्यासाठी स्वच्छ, नीटनेटके कपडे, योग्य तो पोशाख रोजच्या रोज वापरणे खूप गरजेचं असते. ज्या वेळेला आपण बाहेर जातो, चार लोकांच्या संपर्कात जातो, त्यावेळेला लोक आपल्या पोशाखावरूनच आपले निरीक्षण करत असतात, आपली वागण्याची पद्धत ओळखत असतात. त्यामुळे कधीही कोठेही बाहेर जाताना व्यवस्थित, स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घालूनच जावे.
11. कमी रिॲक्ट करा, म्हणजे भावनांवर नियंत्रण ठेवा. जो व्यक्ती सतत दुःखी असतो त्या व्यक्तीला समाजात कधीही किंमत मिळत नाही. जो व्यक्ती नेहमी उदास असतो, चिंता करत असतो, काळजी करत असतो, अशा निगेटिव्ह व्यक्तीच्या संपर्कात कोणीही राहत नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यात कितीही टेन्शन असलं तरीही तुमच्या भावनांवर नियंत्रण असायलाच हवे. जर तुम्ही तुमची दुःख इतरांना सांगत बसाल तर लोक तुम्हाला कधीही व्हॅल्यू देणार नाहीत. हा काय नेहमीच रडत असतो असे म्हणून इग्नोर करतील. आपल्या दुःखाशी आपण सामोरे जायला शिकले पाहिजे, म्हणजेच आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला मदत होईल. ज्या व्यक्तीने भावनांवर नियंत्रण मिळवले त्या व्यक्तीला कोणतीही समस्या किंवा कितीही त्रास देणारी व्यक्ती समोर आली तरी ती परिस्थिती कशी हँडल करावी याचे ज्ञान अवगत होते. आनंदी असाल किंवा दुःखी असाल त्यावेळेला भावनांवर नियंत्रण ठेवायला शिका, तरच तुम्ही चार लोकांच्या नजरेत एक चांगली व्यक्ती म्हणून ओळखले जाल. तर या काही सवयी आहेत, त्या सवयी आपण आत्मसात केल्या तर आपण एक यशस्वी व्यक्ती बनू आणि समाजातील लोक आपल्याला मान द्यायला सुरुवात करतील आणि असे काही लोक तुम्हाला एक वेगळी व्यक्ती म्हणून ओळखायला सुरू करतील. जेवढी आपली पर्सनॅलिटी चांगली असेल तेवढेच लोक आपल्याला किंमत देतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.